तर याच्यामध्ये या पुस्तकाचं आपण मुखपृष्ठ जरी बघितलं तर अगदी वरच्या पानावरच नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असं त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. आपण माझ्यापेक्षा खूप चांगले अभ्यासक आहात, विद्वान आहात, आपलं वाचन श्रोते देखील तसेच आहेत. युरोपमध्ये एक प्रबोधनाचं युग साधारण तेराव्या चौदाव्या शतकामध्ये सुरू झालं आणि त्याच वेळेला आपल्या भारतात आणि खास करून महाराष्ट्रामध्ये एक भागवत धर्माचा पाया या ठिकाणी घातला गेला. त्या पाया घालण्याचं जे काम आहे ते संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज यांनी ते प्रामुख्यानं
नामदेवानी केले, ज्ञानेश्वर नाही.
कोण कोण नामदेव हो
नामदेवानी केले, ज्ञानेश्वरांनी केलेलं नाही.
ज्ञानदेवे रचिला पाया.
तो महाराष्ट्र साहित्याचा,
अच्छा, मान्य मान्य, बरोबर.
प्रचाराचा नव्हे.
तर ह्या भागवत धर्माचा पाया घातला आणि पुढे चळवळ जी आहे ती त्या ठिकाणी सुरू झाली. तर ही जी चळवळ आहे या चळवळीच्या अनुषंगाने जी समाजजागृती आपल्याकडं करणं गरजेचं होतं ती समाजजागृती या ठिकाणी केली गेलेली आहे. मी साहेब मुक्ताईनगरला गेलो होतो आणि त्या ठिकाणी संत मुक्ताबाईंचं एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मी दर्शनाला गेलेलो होतो. तर त्या ठिकाणी एक नामदेव महाराजांचा एक अभंग मला त्या ठिकाणी वाचायला मिळाला. तो अभंग जो आहे तो कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली, हा संत नामदेव महाराजांचा अभंग आहे. आणि ह्या जो इतिहास मी वाचलाय, म्हणजे महाराज कदाचित मी जे वाचलंय ते सांगतो, परत महाराज करेक्ट करतील, बरोबर, आणि त्यांनी ते करेक्ट करावं, काय अडचण नाही, कारण चूक जी, जी चूक झालेली असते ती कोणीतरी दुरुस्त करणारा देखील असायला पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी झाल्यानंतर हे सगळे राहिलेले तिघ भावंड आणि संत नामदेव महाराज हे पुणतांब्याला गेले. पुणतांब्याला सोपनदेवांची समाधी झाली आणि मग हे सगळे सासवड, सॉरी हा सासवड, बरोबर, धन्यवाद बापू, सासवडला समाधी झाली आणि मग हे सगळे जन्मगाव आपेगाव बघू म्हणून आपेगावला गेले. आणि तिथून मग मुक्ताबाई म्हटले की आपल्याला तापी माईचं दर्शन घ्यायचं आहे, म्हणून मग हे सगळे विश्वकर्मा घृष्णेश्वराचं दर्शन घेऊन तापी काठावर त्या ठिकाणी आलेले आहेत. तर त्या ठिकाणी देखील एक मी आत्ताच अभंग आपल्याला सांगितला की कडाडाली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. दुपारी साधारण सायंकाळच्या वेळेला मोठं वादळ सुटलं, वीज कडाडली आणि संत मुक्ताबाई त्या ठिकाणी गुप्त झाल्या. तर हा इतिहास मला संत नामदेव महाराजांच्या अभंगामधून त्या ठिकाणी वाचायला मिळाला. ह्या मुक्ताबाईंचं जे स्थान आहे गुप्त झाल्याचं, तर त्याचं संशोधन करण्याकरता म्हणजे मी जे वाचलंय ते सांगतो, महाराज आहेतच.
संत सोनोपंत दांडेकर आणि नेकनूरचे बंकट स्वामी हे त्या ठिकाणी एकोणीसशे वीस तीसच्या दरम्यान त्या ठिकाणी आले आणि त्या अभंगात जे काही भौगोलिक खानाखुणा सांगितलेले आहेत त्याच्या आधारे त्यांनी मुक्ताबाईच्या अस्तंगत होण्याचा जे ठिकाण आहे ते शोधलं आणि ते मंदिर म्हणजे वहिवाटीनं लोक तिथं दर्शनाला जातात हे त्यांच्या लक्षात आलं. तर त्या ठिकाणी एक सिंगत म्हणून गाव आहे रावेर तालुक्यातलं, तिथं शृंगभूमींची तपोभूमी आहे. त्याच बाजूला एक सिद्धेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे आणि तिथंच एक हे मुक्ताबाईचं मंदिर देखील त्या ठिकाणी म्हणजे लोक परंपरेनं त्या ठिकाणी दर्शनाला जात आहेत असं त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. संत म्हणजे विद्याताईंनी मनोगतामध्ये जे लिहिलंय बघा की वकिली व्यवसाय जो आहे तो नकारात्मक आहे आणि वादविवाद खटल्यांना नेहमी तोंड द्यावं लागतं, वकिलांना नेहमी ते चालवावे लागतात. तर त्याच्यामध्ये मी माझ्यासमोर जे खटले चालले वकील साहेब त्याच्यामध्ये मला जे जाणवलं ते मी सांगतो आपल्याला. वाद मालमत्तेपेक्षा अहंकाराचे जास्त असतात. म्हणजे अहंकाराचा वारा न लागो राजेसा माझ्या विष्णुदासा भाविकाशी असं संत नामदेव महाराजांनी म्हटलेलं आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. म्हणजे ज्या माणसाचा अहंकार गेला असा माणूस देव झाला, अशी अत्यंत सोपी आणि सुटसुटीत व्याख्या त्या ठिकाणी केलेली आहे. तर मी जे सांगत होतो माझा मुद्दा की वाद जे आहेत ते नव्वद टक्के अहंकाराचे असतात आणि दहा टक्के मालमत्तेचे असतात. त्याच्यामुळे हा अहंकार जो आहे हा अहंकार जर आपल्याला घालवायचा असेल तर मला वाटतं संत साहित्य इतकं चांगलं कुठलंही मार्ग त्या ठिकाणी नाही. अखंड जयाला देवाचा शेजार कार्य अहंकार गेला नाही असं देखील मुक्ताबाईंनी देखील असं म्हटलेलं आहे. म्हणजे अहंकार जो आहे तो जर गेला तर निश्चितपणानं आपल्याला त्या ठिकाणी मनशांती लाभते. मॅडम, मी एका व्याख्यानाला कॉलेजवर गेलेलो होतो, तर तिथे प्राचार्यांनी मला अगदी सुरुवातीलाच सांगितलं की विनाकारण काही कारण नसताना विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवल्या की आपण थांबायचं. इथं इथं तशा टाळ्या वाजणार नाहीत, पण मी फार वेळ आपला घेणार नाही, कारण मी आधीच सांगितलेलं आहे मी फार चांगला वक्ता नाहीये. मी मगाशी सुरुवातीला बोललो की मी तुम्हाला थोडा वेगळा वाटला असेल, पण मी म्हणजे आपल्या सगळ्यांच्या मांदियाळीमध्ये पण मी काही समान दुवे म्हणजे तुमच्या क्षेत्राशी आपल्या क्षेत्राशी मी जाणीवपूर्वक ते ते दुवे मी राखून ठेवलेले आहेत. म्हणजे मी मला खरं तर शिक्षक होण्याची फार इच्छा होती. मी एकोणीसशे सत्त्याऐंशीला माझं दहावी झालं, नंतर मी दोन वर्ष I T I केलं आणि I T I करून मी औरंगाबादला बजाज नावाची कंपनी आहे त्या ठिकाणी एक कामगार म्हणून जॉईन झालो. आणि नंतर मी बाईसचं शिक्षण सगळं घेतलं, बारावी केलं, बी ए केलं, एम ए केलं आणि सेट दिली. मी सांगितलं आपल्याला मी एकोणीसशे सत्त्याण्णवला त्या ठिकाणी सेट झालेलो आहे. ह्या सगळ्या प्रवासात मला माझ्या आईची फार म्हणजे आपण जसे मगाशी आपण महिला दिनाच्या निमित्तानं आपण सगळे बोललो तर आईनं प्रचंड मोठी साथ मला दिली, आईनेच सगळी जडणघडण माझी त्या ठिकाणी केलेली आहे. तर या प्रवासामध्ये शिक्षक व्हावं ही एक माझी फार इच्छा होती आणि म्हणून मी नेट सेट दिली आणि व्याख्याता व्हावं, आधी व्याख्याता म्हटलं मला वाटतं म्हटलं जायचं त्यावेळेला लेक्चरर, ते व्हावं म्हणून मी प्रयत्नही केले, परंतु नियतीला ते कदाचित मान्य नसावं. मला मी एम पी एस सी दिली आणि मग या ठिकाणी महसूल विभागामध्ये माझी या त्या ठिकाणी प्रवेश झाला. पण मी शिक्षकी जो पेशा आहे तो मी आणि ती जी माझी इच्छा आहे ती मी टिकून ठेवलेली आहे. मी मागे सांगितलं आपल्याला वेगवेगळ्या संस्था आहेत, यशदा असेल, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी असेल, वेगवेगळ्या संस्था आहेत. त्या संस्थेमध्ये मी लेक्चरर म्हणून जातो आणि वेगवेगळ्या विषयावर जे मी शिकलोय ते मी त्या ठिकाणी आमच्या ज्या पुढच्या डेप्युटी कलेक्टर किंवा तहसीलदार, नायब तहसीलदारांच्या ज्या पुढच्या नवीन पिढ्या आहेत त्यांना देण्याचा मी प्रयत्न करतो. आमच्या विषय म्हणजे विषयाचा व्याप एवढा मोठा आहे की सगळं मला येतं असं तर म्हणता येणार नाही, पण जे मी शिकलोय तेच मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. तर अशा पद्धतीनं हा सगळा प्रवास या ठिकाणी चालू आहे. आणि वाचन एक माझं आमंत्रण वाचन जे आहे ते त्या ठिकाणी सुरू असतं. आणि विद्याताई जे आहेत त्यांची आणि माझी चर्चा नेहमी काय वाचतोय याच्यावर व्हायची आणि ते त्यांच्या पुस्तकावर देखील बरेचदा चर्चा माझी झालेली आहे. माझं एक स्वतःचं एक रंगजीवनाचं एक मी ललित लेखांचा संग्रह एक पुस्तक पब्लिश प्रसिद्ध झालेलं आहे. श्रीरामपूरला शब्दालय प्रकाशन आहे, सुमतीताई लांडे त्यांच्या त्या प्रकाशन त्या प्रकाशक आहेत आणि त्याचं साधारण दोन दोन हजार वीसला त्याचं पब्लिकेशन आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी हे जे पुस्तक आहे म्हणजे ताईंचा जो ग्रंथ आहे तो मी बघितला, याच्यामध्ये वाचला मी, सरां वकील साहेबांनी तो मला दिला होता. वा म्हणजे व्याकरण आणि शुद्ध लेखन अजिबात चुका त्याच्यामध्ये नाही आहेत. संपादकीय संस्कार अतिशय चांगले झालेले आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही चुका त्याच्यामध्ये नाही आहेत. शुद्ध लेखनाची परिस्थिती तर आता सध्या फार बिकट आहे. म्हणजे माझ्याकडे एक लिपिक आहे, त्याला तो दिवाणी शब्द, मान्य दिवाणी न्यायाधीश, तर तो दिवाणी तो हा दिवाणी लिहित नाही, तो दुसऱ्या प्रकारचा जो दिवाणी आहे तो तो दिवाणी लिहितो. त्याच्यामुळे मला त्याला समजून सांगावं लागतं की या दोन दिवाणीमध्ये जो फरक आहे तो मला त्या ठिकाणी समजून सांगावा लागतो. एका एकाने परवा संथ गतीने हा शब्द संत गतीने लिहून आणला होता. मग ह्या दोन गतींमधला फरक देखील मला त्याला समजावून सांगावा लागला. पण हे पुस्तक अतिशय म्हणजे व्याकरणाच्या दृष्टीने आपण बघितलं, शुद्ध लेखनाच्या दृष्टीने आपण बघितलं तर खूप चांगलं झालेलं आहे. आणि त्याबद्दल विद्याताई आणि यासाठी परिश्रम घेणारे सर्वजण यांचा या ठिकाणी फार मोठा वाटा आहे. तर या कार्यक्रमासाठी वेळही भरपूर झालेला आहे आणि माझ्या आधी फार ह्या विषयावरचे जे अधिकारवाणीने बोलणारे होते ते या ठिकाणी बोललेले आहेत. मला या ठिकाणी वकील साहेब आपण निमंत्रण दिलं, या कार्यक्रमाचं अध्यक्षपद देखील मला दिलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि सगळ्यांना हे हा जो ग्रंथ आहे श्री नामदेव गाथा एक स्वाध्याय, याचं वाचन आपण करावं अशी या ठिकाणी मला विनंती करायची आहे. हल्ली माहितीचा भडीमार चाललेला आहे, खास करून तरुण तरुण पिढी जी आहे आपल्याला फार वेगवेगळ्या मार्गातून माहिती मिळते, पण छापील पुस्तकातून जी माहिती मिळते तीच जास्त विश्वासार्ह असते. म्हणून पुस्तकांच्या कडं आपण परत एकदा या ठिकाणी वळलं पाहिजे. मी परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, हे संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझा विष्णुदासा भाविकासी. नामा म्हणे तया असावे कल्याण. पांडुरंग ज्या मुखी निधान पांडुरंग. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम एकनाथ नामदेव महाराज.